काय रे आज एवढा शांत दिसतोयस?
माई खरं सांगू, पालखीला जाऊसं वाटतंय.
अरे मग
अगं तुझी काळजी वाटते का? तुला सोडून इतके दिवस कसं राहू? जाऊ की नको तेच नाही समजत आहे.
जा तू, माझं काय, घेईन मी माझी काळजी. काय असतं रे एवढं साई पालखीत?
अगं माई वेगळंच सुख असतं. असं साईनाम घेऊन बघ किती बरं वाटतं. तू जसं सांभाळतेस ना तसं साई पालखीचे सेवेकरी सांभाळतात. माई तू पण चल ना.
नको रे बाबा, जा तूच.
नक्की माई जाऊ ना, घेशील ना तुझी काळजी?
हो रे बाबा, जाऊन झोप जा.
Jauya Payi Shirdichya Thai, Jauya Payi Shirdichya Thai, मला जावंस वाटलं, ओ मला जावंस वाटलं हो हाय. येऊन सपनात माझ्या कानात बाबाने म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबाने म्हटलं.